नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणात संतापाची लाट. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मिळालेल्या जीवघेण्या धमकीनंतर बागलाणमध्ये आंदोलन. राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना जाहीरपणे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. आम्हाला नवा नथुराम गोडसे व्हावं लागेल, असा उघडपणे इशारा कीर्तनकार म्हणून स्वतःला ओळखणाऱ्या संग्राम भंडारे नावाच्या व्यक्तीने दिला. या वक्तव्यानं संतापाची लाट उसळली असून सटाणा शहर व बागलाण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे आज निषेध आंदोलन करण्यात आलं. बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना निवेदन देऊन भंडारे यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करून अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनावेळी माजी आमदार संजय चव्हाण यांनी स्पष्ट केले की बाळासाहेब थोरात हे शाहू फुले आंबेडकर विचारांचे पुरस्कर्ते आहेत. विरोधी पक्षसुद्धा त्यांच्यावर टीका करताना जपून शब्द वापरतात. मात्र स्वतःला कीर्तनकार म्हणवणाऱ्या व्यक्तीने थोरातांना धमकी देत नथुराम गोडसेंचा गौरव करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळिंबा फासणारी कृती आहे. तर याचवेळी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष केशव मांडोळे म्हणालेत की वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. या संप्रदायात घुसून सामाजिक विघातक विचार पेरण्याचा प्रयत्न होत आहे. सरकारने अशा प्रवृत्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून देण्यात आला आहे. या आंदोलनावेळी बागलाणचे माजी आमदार संजय कांतीलाल चव्हाण, केशव मांडोळे, भरत काटके, मनोज सोनवणे, चेतन वणीस, सुमित वाघ, विजय वाघ, जल पाटील, संजय पवार, बाळासाहेब भांगडिया, आनंदा सोनवणे, प्रज्वल भामरे, मिलिंद शेवाळे, बाप्पू बागुल, रोशन जाधव आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनावेळी लक्षवेधी बाब म्हणजे बाळासाहेब थोरातांना धमकी मिळाल्यानंतर स्थानिक काँग्रेसकडून मात्र कोणतीही अधिकृत भूमिका किंवा आंदोलन दिसून आलेलं नाही. त्याउलट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरल्याने स्थानिक राजकारणात काँग्रेसच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून यावरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. जीवघेणी धमकी, गोडसेंचं उघडपणे केलेलं समर्थन आणि त्यावरून पेटलेलं राजकारण महाराष्ट्रातील सामाजिक वातावरणासाठी ही चिंतेची बाब आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
साहेब, त्याच्यामध्ये एक विषय असा महत्त्वाचा आहे की गेल्या वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्येच नव्हे तर प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंडगिरी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. बाळासाहेब थोरात हे अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे. त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव जरी झाला तरी त्यांनी तो अत्यंत निर्मळपणे तो स्वीकारला. परंतु अशा संयमी आणि सुसंस्कृत नेत्यांवर जर अशा पद्धतीने आरोप म्हणा किंवा त्यांना खुनाची धमकी म्हणा किंवा नथुराम गोडसे व्हावं लागेल अशा पद्धतीची भावना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त करणं हे महाराष्ट्रातलं राजकारण आता कोणत्या दिशेने निघालेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. खरं तर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं नथुराम गोडसेने जो काही गोळ्या घालून त्या ठिकाणी खून केला, अशा प्रवृत्तीचा निषेधच त्या ठिकाणी संपूर्ण जगभर त्या काळामध्ये झालं. परंतु अशा माणसाचं उदात्तीकरण करणं आणि त्या माध्यमातून बाळासाहेब थोरात सारख्या काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला धमकी देणं हे प्रकार त्या ठिकाणी वाढत आहे. आणि म्हणून राज्यातली कायदा सुव्यवस्था जर बघितली तर ती आज आपल्याला ढासळताना दिसते. बागलाण तालुक्यामध्ये आपण प्रशासनाचे प्रमुख आहात म्हणून एक आपल्याला या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी निवेदन देतो आहोत की बागलाण तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी कायम राहावी. देव मामलेदार यशवंतराव महाराजांचा जो वारसा आपल्या तालुक्याला लाभलेला आहे तो वारसा अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तालुक्यामध्ये सुरू राहिला पाहिजे, ही आमची या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भावना आहे. खरं तर या ठिकाणी बाळासाहेब थोरात कोणत्या पक्षाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, पण बाळासाहेबांसारखं उत्तुंग नेतृत्व ज्यांनी सहकार चळवळ त्या ठिकाणी संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये महसूल मंत्री असताना किंवा विविध खात्याचे मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र हिताचंच त्या ठिकाणी कायम लक्ष त्या ठिकाणी ठेवलं. आणि अशा माणसाला जेव्हा धमकी देण्यात येते त्यावेळेस आमच्यासारख्यालाही वाटतं की उद्या आम्हालाही कोणीही धमकी देईल, उद्या कोणीही काही करेल. पक्षाचं पाठबळ, एखाद्या सत्ताधारी पक्षाचं पाठबळ कोणाला राहिलं आणि त्या त्यांनी मग विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना म्हणा किंवा नेत्यांना म्हणा धमकावणं, त्यांना त्या ठिकाणी वेठीस धरणं किंवा त्यांना त्यांना त्यांच्या कामापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करणं, हे प्रयत्नसुद्धा आपल्या तालुक्यामध्ये होऊ शकतात. तसे ते होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी आपल्याला हे निवेदन त्या ठिकाणी देतो आहोत. आमच्या भावना आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत, राज्याच्या गृहमंत्र्यांपर्यंत त्या ठिकाणी पोचवाव्यात, कारण आपणच आता तालुक्याचे जे काही प्रशासनाचे प्रमुख आहात, त्यामुळे आपली ती जबाबदारी आहे. आम्ही हे पत्र मेलद्वारे देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी पाठवलेलंच आहे, परंतु आपण सुद्धा याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन त्या ठिकाणी आमच्या भावना शासनापर्यंत कळवाव्यात एवढीच विनंती आपल्याला या निमित्ताने करतो.